समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कैलासवासी सौ Kesharbai Tanpure multistate cooperative credit society limited, Rahuri. पत्ता मल्हारवाडी रोड, राहुरी. फोन नंबर शून्य चोवीस सव्वीस तेवीस एकोणसाठ नव्याण्णव. शाखा शनी चौक, राहुरी. चेअरमन माननीय श्री बजरंग गंगाधर पाटील तनपुरे, व्हाईस चेअरमन माननीय श्री रावसाहेब शंकर पाटील तनपुरे. कैलासवासी सौ केशरबाई तनपुरे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राहुरी. पत्ता मल्हारवाडी रोड, राहुरी. मोबाईल नंबर शून्य चोवीस सव्वीस तेवीस बावन्न सत्त्याण्णव. शाखा सोनई, राहता. चेअरमन माननीय श्री सदाशिव निवृत्ती सरोदे, व्हाईस चेअरमन माननीय श्री सागर सोमनाथ तनपुरे. सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद. माननीय श्री सागर सोमनाथ तनपुरे, माजी नगरसेवक, राहुरी नगरपालिका, अध्यक्ष केशर उद्योग समूह. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी एकोणावीस तेरा.